नमस्कार. घरात नकारात्मकता ऊर्जा येण्यास वास्तुदोषही कारणीभूत ठरू शकतात. खोलीत ठेवलेल्या अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यामुळे वास्तुदोष होऊ शकतात, जाणून घेऊया. अनेकदा जेव्हा आपण घरात येतो तेव्हा आपल्याला प्रसन्न वाटते, पण कधी कधी असं घडते की त्याच घरात येताच काहीतरी वेगळेपण जाणवू लागते. अचानकता प्रसन्नता हिरावून जाते, मन लागत नाही, अस्वस्थ वाटते. कधी कधी तर असे होते की जेव्हा आपण रात्री झोपतो तेव्हा आपल्याला असे वाटते की कोणीतरी गुप्तपणे आपल्यावर लक्ष ठेवून आहे किंवा कोणीतरी आपल्या पलंगावर फिरत आहे. रात्रीच्या वेळी असा भास होणे कदाचित सामान्य असेल, परंतु तुम्हाला नेहमीच असं वाटत असेल तेव्हा समजून घ्या की नकारात्मकतेनेच घरात वावर केलेला आहे आणि आता तुम्हाला नकारात्मकता ऊर्जा घरातून बाहेर काढण्याची नितांत गरज आहे. किंबहुना घरात नकारात्मकता ऊर्जा येण्यास वास्तुदोषही कारणीभूत ठरू शकतात. जाणून घेऊया खोलीत ठेवलेल्या अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यामुळे वास्तुदोष होऊ शकतात. खोलीत पडलेल्या, तुटलेल्या आणि विखुरलेल्या वस्तू वास्तुदोषाचे कारण. अनेकदा घरात एखादे चित्रे, शोपीस किंवा इतर कोणतीही वस्तू तुटली तर आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. जर या गोष्टी खोलीत पडून राहिल्या तर तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा राहते. त्यामुळे या गोष्टी वेळीच काढून टाकणे तुमच्यासाठी चांगले राहील. खोलीतील मृत कुटुंबाचे छायाचित्र हे देखील वास्तुदोषाचे कारण. खोलीत मृत नातेवाईकांची छायाचित्र ठेवू नये. तुम्ही हे फोटो ठेवा किंवा हॉलमध्ये किंवा तुम्ही झोपत नसलेल्या खोलीत भिंतीवर लटकवा. मृत नातेवाईकांचे फोटो बेडरूममध्ये ठेवल्याने घरात वास्तुदोष निर्माण होऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला झोपायला भीती वाटू शकते. खोलीत ठेवलेली रद्दी बॉक्स देखील वास्तुदोषाचे कारण. जर तुम्ही घरातील निरोपी वस्तू एका बॉक्समध्ये किंवा गोणीत गोळा करून रद्दी विक्रीला विकण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी हा बॉक्स खोलीच्या बाहेर किंवा स्टोअर्स रूममध्ये ठेवणे चांगले राहील. घरामध्ये रद्दी किंवा वापरत नसलेल्या वस्तूमुळे वास्तुदोषाची समस्या उद्भवते. दक्षिणेकडे पाय ठेवून झोपल्याने वास्तुदोष होऊ शकतो.
वास्तुशास्त्रात प्रत्येक दिशेला स्वतःचे महत्त्व आहे. उदाहरणार्थ, शुभ कार्यासाठी पूर्व आणि उत्तर दिशा सर्वोत्तम मानली जाते. त्याचबरोबर पैशाशी संबंधित बाबीसाठी उत्तर दिशा चांगली मानली जाते. दक्षिण दिशा ही यमराजाची दिशा मानली जाते. त्यामुळे दक्षिण दिशेला तोंड करून कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. झोपताना पाय कधीही दक्षिण दिशेला नसावे. वास्तुदोष होण्याचे हे देखील एक कारण आहे. थांबलेल्या घड्याळामुळे वास्तुदोष होऊ शकतो. तुमच्या खोलीत थांबलेले घड्याळ असल्यास ही घड्याळे वेळेत खोलीत काढून टाकणे किंवा त्याची दुरुस्ती करून घेणे हे तुमच्यासाठी चांगले होईल. त्यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होतील. झोपण्याच्या खोलीत बंद घड्याळ ठेवू नये. विशेषतः तुमच्या घराच्या भिंतीवर थांबलेले घड्याळ असेल तर ते ताबडतोब काढून टाका. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.